तर शेतकरी मित्रांनो, रब्बी पिकासाठी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे दहा हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे. रब्बी पिकासाठी अनुदान वाटप सुरू झालेले आहे. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे? तर बघू शकता की आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना या दहा हजार वाटप आलेले आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी आणखी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दहा हजार रुपये यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर बघू शकता की आता दहा हजार रुपये शासनाने आता जी आरसुद्धा काढलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी पिकासाठी पेरणीसाठी दहा हजार रुपये वाटपसुद्धा सुरू झालेली आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आता या जिल्ह्यांना आता हेक्टरी आता किती अनुदान मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांसाठी समावेश आहे? तर बघू शकता की यवतमाळ सुद्धा यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे सम तर हे संपूर्ण व्हिडिओ आपण बघितला तर संपूर्ण माहिती कळेल आणि व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता की यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ होणार आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर बघू शकता की संपूर्ण जी आर सुद्धा आपल्यापर्यंत पोचलेला आहे. तर बघू शकता की प्रति हेक्टर दहा हजार रुपये रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि तर बघू शकता की यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे यवतमाळ, रत्नागिरी, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, त्याचप्रमाणे लातूर, परभणी, बीड असे जिल्हे याचा समावेश आहे. तर तुमच्या भागामध्ये तुम्हाला ह्या दहा हजार रुपये ही अनुदान रक्कम मिळालेली आहे का ते आम्हाला जरूर कळवा. आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये रक्कम यायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तुम्हाला आली काय ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघू शकता की आता प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पेरणीसाठी रब्बी हंगामासाठी प्रत्येकी दहा हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान वाटपसुद्धा सुरू झालेली आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ झालेला आहे का ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्यांनी आणखी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.